तर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याच्या वितरणाला आज 5 दिवस पूर्ण झालेले आहे. 31 डिसेंबरला वितरण चालू झालं होतं आणि आज 5 जानेवारी आहे. फक्त एक दिवस वितरण झालं, त्यानंतर वितरण झालेलं नाही. लाखो लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्ता मिळालेला नाही आणि त्यानंतर लाडक्या ताईंनो, लाखो लाडक्या बहिणी नोव्हेंबरच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर लाखो लाडक्या बहिणींना अपात्र करणं राज्य सरकारला किती महागात पडेल हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसूनच पडणार आहे. पण लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याचा लाभ आता बंद झालेला आहे का? उरलेल्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही का? तर या संदर्भातली माहिती आपण समोरच्या एका मिनिटात पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, 31 डिसेंबर पासून 5 जानेवारी पर्यंत 5 दिवस झाले, फक्त एक दिवस वितरण झालं आणि तुम्हाला माहितच आहे की एका दिवसात एवढ्या मोठ्या लाडक्या बहिणींना हे वितरण झालेलं नाही आणि वितरण होऊ सुद्धा शकत नाही. त्यामुळे लाखो लाडक्या बहिणी या नोव्हेंबरच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. तर लाडक्या ताईंनो, मिळालेल्या माहितीनुसार बऱ्याच लाडक्या बहिणींना आता अपात्र सुद्धा करण्यात आलेलं आहे. काही वर्तमानपत्रावर अशी बातमी सुद्धा आलेली आहे की ज्या महिलांनी केवायसी सुद्धा केली असेल तर त्या महिला सुद्धा आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार आहे. एकदा तुम्ही पात्र आहात का तेवढं चेक करा. मी सविस्तरपणे माहिती सांगतो, ते तुम्ही त्या निकषात तुम्ही बसता का हे एकदा मला कमेंट मध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. पाहून घ्या, तुमच्या कुटुंबात 2 पेक्षा जास्त महिला लाभ घेत आहे का? त्यापैकी लाडक्या ताईंनो एक विवाहित आणि एक अविवाहित असायला पाहिजे. 2 विवाहित सुद्धा जमणार नाही, 2 अविवाहित सुद्धा जमणार नाही. तुमच्या रेशन कार्डवर किती महिला लाभ घेत आहे हे सुद्धा मला कमेंट मध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तुमचं उत्पन्न सुद्धा किती आहे आणि लाडक्या ताईंनो, तुमच्या कुटुंबात कोणी आयकरदाता, कोणी सरकारी कर्मचारी सुद्धा आहे का? कारण यावेळेस अशी माहिती समोर आलेली आहे की निकषाची तपासणी ही जरा जास्त बारकाईने चाललेली आहे. त्यामुळे बऱ्याच महिला, लाखो महिला अपात्र होणार असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. आणि त्यानंतर लाडक्या बहिणीनं तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता का? तुमची केवायसी ही सक्सेसफुली झालेली आहे काय? एवढं सगळं जर व्यवस्थित असेल तर तुम्ही स्वतः काय तुम्हाला कारणे दिसत आहेत ज्यामुळे तुम्ही अपात्र होऊ शकता हे सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी तर केवायसी ची गरज नव्हती, पण जर काही केवायसी ची गरज असेल तर तुम्ही केवायसी केलेली आहे काय हे सुद्धा कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण जर आज उद्या या 2 दिवसात जर झालं नाही तर असं समजून चाला की ज्या महिला आता उरलेल्या आहेत त्या महिला जवळपास अपात्र झाल्यात जमा आहे पाहिजे. लाडक्या ताईंनो, तुम्ही जर पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला लाभ मिळेल, पण जर तुम्ही निकषात बसत नसाल तर नक्कीच अपात्र होणार आहात. त्यामुळे लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याचं आज सुद्धा वितरण दुपारपर्यंत झालेलं नसल्याची माहिती समोर आलेली आहे. तर आता वितरण कधी होणार की नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण संपलं हे सुद्धा राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्पष्ट करायला पाहिजे, कारण लाडक्या बहिणी ह्या नोव्हेंबरच्या हप्त्याची फार आतुरतेने वाट पाहत आहे. लाडक्या ताईंनो, आम्ही आमच्या लेवलवर माहिती काढण्याचा भरपूर प्रयत्न करत आहोत, त्यामुळे जशी काही नवीन अपडेट आपल्याकडे उपलब्ध होईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती सोबत. जय महाराष्ट्र.